नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी, Ghar ani Barach Kahi. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिवाळ्याची तयारी, ब्लँकेट्स, कपडे आणि माझ्या स्वयंपाकघरातील बदल याविषयी माहिती दिली होती. त्या व्हिडिओला मिळालेल्या तुमच्या छान प्रतिसादासाठी मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ त्याच विषयाला पुढे नेणारा आहे. हिवाळ्यात आपलं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य नीट राखणं खूप महत्त्वाचं असतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिवाळ्यात आपण आपलं आणि कुटुंबाचं आरोग्य कसं जपलं पाहिजे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी ते एक गोष्ट सांगू इच्छिते की हे कोणतेही औषधी उपचार किंवा होम रेमेडीज नाही आहे. हे फक्त माझ्या घरात मी फॉलो करणारे सोपे आणि उपयोगी हेल्थ टिप्स आहेत, जे थंडीमध्ये आपल्याला निरोगी राहायला मदत करतात. हिवाळ्यात सगळ्यात आधी कमी पाणी पियाची सवय लागते, म्हणून मी सकाळची सुरुवात एक ग्लास कोमट पाण्याने करते. दिवसभरात साधारण 7 ते 8 ग्लास कोमट पाणी प्यायलं की शरीरात ओलावा टिकून राहतो. हे पाणी केवळ शरीराला ऊब देत नाही, तर त्वचा हायड्रेटेड आणि तजेलदार ठेवायला मदत करतं. कोमट पाणी प्यायल्यामुळे पचन सुधारतं, घसा उबदार राहतो आणि शरीर हलकं वाटतं. म्हणून मी दिवसभर शक्यतो कोमट पाणीच पिण्याचा प्रयत्न करते. हिवाळ्यात शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ नये यासाठी आहारात थोडा बदल खूप उपयुक्त ठरतो. या काळात हंगामी फळे आणि भाज्या खाणे खूप महत्त्वाचे आहे, कारण त्यात नैसर्गिकरित्या मिळणारी जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. यामुळे शरीराची ऊर्जा टिकून राहते आणि सर्दी खोकल्यापासूनही बचाव होतो. हिवाळ्यात पचनशक्तीही चांगली असते, त्यामुळे गरम आणि पौष्टिक पदार्थ आहारात समाविष्ट करा. यावेळी सूप हा एक उत्तम पर्याय आहे, जसं की टोमॅटो सूप, मिश्र भाज्यांचं सूप, डाळींचे सूप.
अशी सूप्स शरीर गरम ठेवतात, पचायला हलकी असतात आणि पोषण मूल्यांनी समृद्ध असतात. म्हणजेच हिवाळ्याच्या दिवसात उबदार, पौष्टिक आणि हंगामी आहार हा आरोग्य चांगले ठेवण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. हिवाळ्यात थंडीमुळे शरीराचा उष्णतेचा समतोल बिघडू शकतो. त्यामुळे दिवसातून एक वेळ गरम पौष्टिक पेय घेणे खूप फायदेशीर ठरते. मी आणि माझं कुटुंब रोज रात्री गरम हळदीचं दूध पितो. हळद शरीरातील सूज कमी करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि आपल्याला झोपही शांत लागते. हिवाळ्यात शरीराला उष्णता आणि ऊर्जा देण्यासाठी सुक्या मेव्याचे सेवन वाढवणे खूप फायदेशीर ठरते. बदाम, काजू, अक्रोड, मनुका आणि खारीक यासारखा सुकामेवा शरीर मजबूत ठेवतो आणि थंडीपासून संरक्षण करतो. हिवाळ्यात ड्राय फ्रुट्सचे लाडू हा देखील एक उत्तम पर्याय आहे. हे लाडू पौष्टिक, उष्ण आणि दिवसभर ऊर्जा देणारे असतात. म्हणून रोजच्या आहारात थोडा सुकामेवा समाविष्ट केल्यास संपूर्ण कुटुंब हिवाळ्यात अधिक निरोगी राहू शकते. हिवाळ्यात घरातील हवा खूप कोरडी होते, ज्यामुळे त्वचा कोरडी पडणे, सर्दी खोकला वाढणे अशा समस्या होऊ शकतात. यासाठी दोन सोपे उपाय खूप उपयुक्त ठरतात. पहिला म्हणजे ह्युमिडिफायरचा वापर. ह्युमिडिफायर घरातील हवा ओलसर ठेवतो, त्यामुळे श्वसन मार्ग कोरडा पडत नाही. मुलांना, मोठ्यांना सर्दी खोकल्यापासून बचाव होतो आणि घरातील हवा अधिक स्वच्छ आणि आरामदायी राहते. तसेच दररोज काही मिनिटांसाठी खिडक्या उघडा. खिडक्या काही वेळ उघडल्याने घरातील जुनी हवा बाहेर जाते आणि ताजी हवा आत येते. त्यामुळे घरातील जंतू, धूळ आणि बंदवास कमी होतो. हिवाळ्यात त्वचा आणि केस दोन्हीही खूप कोरडे पडतात. त्यामुळे या काळात थोडी अतिरिक्त काळजी घेणे गरजेचे असते.
रोज आंघोळीनंतर लगेचच कोकोनट ऑइल किंवा एखादा चांगला मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. त्यामुळे त्वचेत ओलावा टिकून राहतो. चेहऱ्यासाठी हलक्या टेक्स्चरचं मॉइश्चरायझिंग क्रीम किंवा फेस ऑइल वापरा. तसेच हिवाळ्यात टाचांवर कोरडेपणा जरा जास्त जाणवतो, त्यामुळे झोपण्यापूर्वी हील क्रीम लावायला विसरू नका. केसांसाठी आठवड्यातून एकदा नारळाचे तेल, बदामाचे तेल किंवा ऑलिव्ह ऑइल गरम करून केसांना मसाज करा. खूप गरम पाण्याने केस धुवू नका. केसांमधला ओलावा टिकून राहण्यासाठी डीप कंडिशनर किंवा हेअर मास्कचा वापर करा. केस जलद कोरडे होऊ नये म्हणून ड्रायरचा वापर कमीत कमी करा. हिवाळ्यात या छोट्या छोट्या सवयी पाळल्यास त्वचा मऊ राहते आणि केस देखील मुलायम आणि चमकदार राहतात. तर मंडळी, ह्या होत्या आजच्या व्हिडिओमधील हिवाळ्यात आरोग्य सांभाळण्यासाठी काही सोप्या पण खूप उपयोगी टिप्स. ह्या टिप्स वापरून तुम्ही आणि तुमचं कुटुंब पूर्ण हिवाळाभर तंदुरुस्त राहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.